सातारा शहर येथे चोरी करून फरार झालेला सराईत गुन्हेगार अभिजित सोमनाथ बिडकर, राहणार जुना बैल बाजार, मंचर, तालुका आंबेगाव यास मंचर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याला सातारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती मंचर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी दिली. वेदांत शांतारा आरोडे, राहणार कळंब, तालुका आंबेगाव, महेश दत्तात्रय मंगळवेडेकर, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, अभिजित सोमनाथ बिडकर, राहणार जुना बैल बाजार, मंचर, तालुका आंबेगाव हे तिघेजण सातारा शहरात घरफोडी चोरी करण्यासाठी गेले. रात्रीच्या वेळी सातारा शहरातील एका इमारतीमध्ये वेदांत आरोडे, महेश मंगळवेडेकर हे दोघे चोरी करण्यासाठी गेले असता अभिजित बिडकर हा लक्ष ठेवण्यासाठी इमारतीच्या बाहेर थांबला. चोरी करत असताना इमारतीमधील नागरिक जागे झाल्याने वेदांत आरोडे हा इमारतीच्या टेरेसवर पळत गेला व महेश मंगळवेढेकर याला सोसायटीतील लोकांनी इमारतीमध्येच पकडून ठेवला. वेदांत आरोडे हा इमारतीच्या चौथ्या मजल्याहून खाली उतरत असताना तो इमारतीहून खाली पडून तो मयत झाला. अभिजित बिडकर हा घटनास्थळापासून फरार झाला. सदरबाबत सातारा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल गुन्ह्यातील फरारी आरोपी अभिजित बिडकर हा फरार झालेला असून त्याचा मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शोध घेण्यात यावा असे सातारा शहर पोलीस ठाण्याने फोनद्वारे कळवल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी गुन्हे पथकातील पोलीस हवालदार श्री संजय नाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रोडे, अजित पवार, हनुमंत ढोबळे यांनी फरार आरोपीचा शोध घेत असताना फरार आरोपी अभिजित बिडकर हा मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोरवाडी फाटा येथे येत असताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने घटनेची हकीकत सांगून गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी अभिजित बिडकर याची पुढील तपासकामी सातारा शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आल्याचे मंचर पोलिसांनी सांगितले.
ती चोरी करण्यासाठी चोर आलेले आमच्या शेजारच्या घरात चोरी करत असताना आमच्या शेजारच्यांनी आम्हाला सूचित केले की फोनवरून सूचित केले की आपल्या घरात शेजारी चोरी होत आहे, तर बाहेरून दरवाजे लॉक केलेले आहेत. आम्ही पण बघितलं तर आमचं पण दरवाजे लॉक असल्यामुळं आम्ही मग घरातून आमच्या मिसेसचा हात छोटा असल्यामुळे ती बाहेरून दरवाजा उघडू शकते. मग तिनं दरवाजा उघडला, मी माझ्या शेजारच्या सगळ्यांचा दरवाजा उघडत बघितलं तर पुढे गेले ते घरात चोरी चालू होती. मग मी बघितलं, त्यामुळे ते पहिल्या चोराला मी म्हणलं काय करतोय रे, तो जसा आला त्याने डोक्यात माझ्या रॉड मारला आणि पळून गेला, टेरीच्या दिशेने पळून गेला. आणि दुसरा आला त्याला मी धरून ठेवलं, दुसरा धरून ठेवला आणि मग बाकीचे सगळे आले आणि सगळ्यांनी आम्ही त्याला पकडून ठेवलेलं. आणि तो वरती जो गेला तो पलीकडून उतरणं बिल्डिंगच्या चौथ्या फ्लोअरनं आमच्या पलीकडून पाईपला धरून उतरायला लागला. तो उतरताना घसरून पडला खाली एकदमच आणि ते जागेच हे झाला. आणि एकाला आणि बाकी जो खाली होता तो पळून गेला, एक टू व्हीलर होता तो पळून गेला. असं 2-3 चोर होते.